ज्या ठिकाणी उभे होत ना, हा मोकळ्या मैदानाला होळीचा माळ म्हणतात. होळीचा माळ म्हणजे रायगडावरती मार्च महिन्यात गडावरती पहिली होळी ते पेटवायचे आणि या होळीमध्ये पूर्वी लोक नारळ टाकायचे. जो नारळ जळत्या होळीतून आगीतून नारळ हाताने काढल त्याला हातातलं कड, सोन्याचं कड बक्षीस द्यायचे, डोक्यातला मानाचा फेटा आणि मर्दानी खेळकायच्या मैदानामध्ये. याच होळीच्या माळावरती महाराजांची मूर्ती एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये बसवण्यात आली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर रायगडावरती इंदिरा गांधी, यशवंतराव चव्हाण आले यांच्या हस्ते या मूर्तीची स्थापना करण्यात आली. राजांच्या अंगावर छत्र नव्हतं, छत्र आत्ता बसवले. दोन जून दोन हजार बारा मध्ये शिवप्रतिष्ठा मंडळ सांगलीमध्ये संभाजी भिडे गुरुजी, उदयनराजे भोसले साताऱ्याचे वारसदार यांनी वरती छत्र बसवलेले आहे. दोन हजार पायऱ्या चढून लोकांना ते बोर्ड लावले बघा, तिथे पायऱ्याने चढून येणारे शिवभक्त इथे येतात. ही गडाची समोरची बाजू आहे, समोरच्या पत्रा टाकलेली इमारत, त्या इमारतीला हत्ती खाना म्हणतात. हत्तींचे लहान पिल्लं आणून ज्या पिल्लांचं पालनपोषण केलेलं इमारत त्याला हत्ती खाना म्हणतात. आता गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे. समोरची मार्केट आहे, त्यावेळीची बाजारपेठ. या बाजारपेठेची आठशे फूट लांब आहे, चाळीस फुटाची रुंदी आहे. डाव्या बाजूला बावीस दुकानं, उजव्या साईडला बावीस, असे चव्वेचाळीस दुकानं बाजारपेठेचे आहेत. जमिनीपासून एवढ्या हाईट उंचावरती आहे. पूर्वी लोक घोड्यावरती लोक बसून बाजार खरेदी करायचे. कशावर? घोड्यावरती. ज्याच्याकडे घोडा नाही तो पायी खरेदी करता यावं म्हणून पायऱ्या आतल्या बाजूला पायऱ्या ठेवलेल्या आहेत. मागे राहण्याची रूम होती व्यापाऱ्यांना, मध्ये स्टोरेज आणि पुढे दुकान होतं. या बाजारपेठेतून हा राजमार्ग सरळ तिकडे मंदिराकडे रस्ता होतो. तिथे दोन पॉईंट आहेत, मंदिर आणि समाधी. त्याची माहिती तुम्हाला इथून दिली जाते. फक्त पाया पडायला दोन पॉईंटच्या पुढे जायचे तुम्हाला. जगदीश्वराचं मंदिर लांबून जवळ जाऊन बघा, ते मंदिर मस्जिद टाईप दिसतं बघा. मोगलांना वाटलं पाहिजे का ना आपलं मंदिर मस्जिद आहे, तोडफोड करावं नाही म्हणून मंदिराचा आकार फक्त बाहेरून मस्जिद टाईप केलंय. आणि या मंदिरामध्ये शिवलिंग, शंकराची पिंड, हनुमानाची मूर्ती या गडावरती एवढं सुरक्षित राहिलं की ते जगदीश्वर शंकराचं महादेवाचं मंदिर. मंदिराच्या समोर जो गोलाकार व्हाईट कलर छत्र आहे ना, ते आपल्या राजांची समाधी आहे. आपल्या राजांचं निधन राजवाड्यात झालं, पण राजांच्या चितेला अग्नी या मंदिराच्या समोर दिली, तिथे राजांची समाधी आहे. समाधीचा मूळ चौथरा छत्रपती संभाजी राजांनी बांधलेल्या अष्टकोनीमध्ये नक्षीकाम कोरलेलं आहे. आणि छत्रपती शिवरा संभाजी महाराजांच्या नंतर अनेक वर्षामध्ये निघून गेली, झाडी झुडपं जंगल झालं रायगडावर. पहिले आले ते अठराशे एकोणसत्तर मध्ये ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाधीचा जीर्णोद्धार केला आणि समाधीचं पूर्ण बांधकाम लोकमान्य टिळकांनी केलेले आहे. समाधी आणि मंदिर याच्यामध्ये छोटा गेट आहे, नगारखाना. जसं आपण हा इमारत मोठी पाहिली ना नगारखाना, तसाच इमारत समोर मंदिराच्या समोर आहे. पण त्याच नगारखान्याच्या पायरीमध्ये आर्किटेक्टचं नाव लिहिलंय.
सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. ज्यावेळी शिवरायांनी हिरोजींना विचारलं होतं, वाय हिरोजी तुम्हाला काय इनाम पाहिजे, काय बक्षीस पाहिजे, आमच्याकडे मागा हत्ती घोडे वतनदारी. तर हिरोजी इंदुलकर राजांना बोलतात, राजा एवढं काही नको, राजे ज्यावेळी तुम्ही जगदीश्वराच्या मंदिरात राजे तुम्ही दर्शनाला जाल आणि ज्यावेळी तुमचं राजा उजवा पाऊल ज्या पायरीमध्ये पडेल अशा ठिकाणी आमची नावाची पाटी बसवण्यासाठी परमिशन द्या. ज्या ज्या तुम्ही राजा मंदिरामध्ये जाल त्या त्या तुमची पावलं आणि राजा तुमच्या पावलाला लागणारी धूळ आमच्या नावाच्या पाठीला सदैव तत्पर राहील. आणि त्या पायरीमध्ये नाव लिहिले सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकरांचं नाव. या राजमार्गाने जाऊन यायला तुम्हाला अर्धा पाऊण तास लागतो दर्शन फोटो काढून यायला इथे. आणि इथे आल्यानंतर आलेल्या मार्गाने तुम्ही रोपवेला येऊ शकतात. फोटो काढायचे असतील तर वरून या, नाहीतर इथून एक शॉर्टकट आहे रोपवेला येण्यासाठी जवळचा मार्ग, दहा मिनिटाच्या आधी इथून तुम्ही रोपवेला याल. पण येताना सगळ्यांनी सावकाश यायचंय, पायऱ्यांनी कुणी पडत येत नाही. भरपूर असे ऍक्सिडेंट होतात, पडतात, हात मोडतो, पाय मोडतो. त्यामुळे आपल्या सरांसोबत सगळ्यांनी शिक्षकांच्या सोबत सावकाश यायचंय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. दोन शेर ऐकवतो, लक्ष द्या. पहिला शेर सांगितला तो, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, आणि हा शिवचरित्र शिवार्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. दुसरा शेर म्हटलंय, दुसरा शेर म्हटलंय की अंधार झाला पाहता दिवा पाहिजे, अंधार झाला पाहता दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला नव्हे तर या देशाला आणि या रायगडाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. तर तुमच्या वेळेनुसार तुम्हाला सर दर्शनाला आपली माहिती इथे झाली.
जय जिजाऊ, जय शिवराय. जय.